माझं नाव दिलीप एस शाह आहे. 35 वर्षापूर्वी ह्या गावामध्ये मी आलो. PadCorp company 50 वर्षाची पुराणी कंपनी आहे. त्यामुळे मी काय केलं की दुसरं इतर मी पंप न विकता जास्त मी हे प्रोडक्ट पडगिलवारमध्ये क्वांटिटी कमी 10, 20, 25, 30 जास्त नाही असं करून मी विक्री केली. लिटरेचर हातात आल्यानंतर आकर्षित झालो आम्ही. हा नवीन दुकान आम्ही ओपनिंग केली. ओपनिंगच्या 2 दिवस पूर्वी हा मी जे खुर्चीवर बसलो आहे ते खुर्चीवर बसले होते आणि मला जे प्रॉमिस दिले आहे क मामाजी तुम्ही घाबरू नका, तुमची दुकान एकदम चांगली तुम्हाला भेटली आहे, प्लेस चांगला आहे. आणि आमच्या दुकानची विशेषता जे आम्ही घेतलं ते आमचा फार मोठी दुकान घेतली. हा दुकानामध्ये प्रसन्नता जास्त आहे, प्रोडक्ट चांगला आहे. पण PadCorp Padgilwar सारखं पंप आज गिराक पायरी चढता वेळी पडगिलवार पंप आहे काय, तुम्ही जे आहे का डीलर, असं करून येते, धावत येते. आणि जेव्हा स्टार्टिंगला सुरुवातीला मला एक अनुभव झालं की साहेब हे 2000-1800च्या पंपने तुम्ही इतकं कसं डबल पैसे घेता. तो त्या गिराकाला मी म्हणलो भाई तुम्ही काय करा, एक हॉटेलात जाता 40 रुपयाचे जेवण करता, एकाने 40 रुपये जेवण केलं, एकाने 100 रुपये जेवण केलं, एकाने 200 रुपये जेवण केलं, दोघे तिघे बाहेर आले जेवण करून. 40 रुपये जेवण करायला विचारा काय खाल्लं काय नाही म्हणले, वरण होतं भात होतं काय खाल्लं नाही. 150 ना 200 वाला विचारा काय म्हणले आयटम होती भरपूर म्हणले. आता गरीब बायकोला जाऊन सांगणार की काय जेवण होतं. म्हणजे हे समाधान इथे प्रोडक्ट्स पॅड कॉर्पोरेशनमध्ये आहे की ज्या ग्राहक येतो आम्ही त्याला गडबड करत नाही. काय पाहिजे आल्यानंतर वस्तू ते बसते. काय म्हणले शेटजी मला एक पंप पाहिजे होतो, तो आम्ही काय म्हणतो आम्ही सुद्धा नाव काढत नाही की कोणतं पंप पाहिजे. साहेब बघा हे 2000 पासून आहे, 1800 पासून आहे. साहेब आम्हाला एक ऐकलं की तुमची पडगिलवार कंपनी तुमच्यापाशी एजन्सी आहे, मग तुम्हाला कसं काय नाही. काय म्हणले शेटजी काल आम्ही ओटावर बसलो होतो रात्री, तो 8 वाजता आमची गोष्ट निघाली की गोपालकृष्णमध्ये का जात नाही, मग काय हे विशेषता आहे गोपालकृष्णमध्ये? ते म्हणजे PadCorp म्हणून पंप आहे. तो मी त्या ग्राहकाला विचारतो तुम्ही पंपाची स्तुती कशी करता? ते म्हणले शेठ तुम्ही ज्या वेळी दिलं त्यावेळी आम्हाला पटवून सांगितलं, टेस्ट करून दाखवलं आणि तुम्ही जे आम्हाला जे भरपूर त्याची माहिती दिली तर आम्ही ते चालवलं आणि चालवलं तर आम्हाला समाधान झालं, म्हणून आम्ही दुसऱ्याला सांगायलो. आजच्या तारीखमध्ये एक नाही तो 10 ते 15 हजार शेतकरीच्या माझ्यापाशी मोबाईल नंबर आहे. आज पण हा वयामध्ये जेव्हा ग्राहक समोर येते तेव्हा विचारतो साहेब तुम्ही कुठले आहेत, कोणत्या गावाचे आहेत, का भाई आमच्या गावात पंप आले. तर मग मी कोणतं गाव, तर शिराढोण. मी वही काढतो की हे वहीमधून बघा, हे वहीमधून तुम्ही शिराढोणचं विठ्ठलराव परमा आले होते असं करून मी ते नाव सांगतो. अरे रे रे विठ्ठल भाऊ माझे मेहून आहेत, काय घेतलं पडगिलवार पंप, मग काय आहेत म्हणून कसं कसं म्हणून त्यांनी कसं पंप निघाले, माझे मोबाईल नंबर आहेत, असं करून शेतकरीला लावून देतो. काय म्हणले विठ्ठलराव बोला तुमचे मेहून आले आहेत. अरे काय म्हणले गोपाळकृष्णमध्ये गेला काय? हो म्हणले पंप कोणता घेऊ? अरे मी घेतला घे ना डबल बुलचं, काय विचार करायले, काय भाव, भाव तो बराबर लागते. शेठजी एक काम करा, त्याला मला किती लावले तितके लावा, माझे बेहून आहेत, हरकत नाही. हे आम्ही इथपर्यंत का पोचलो आहे, एक तो चांगला प्रोडक्ट आहे म्हणून.
5 का 6 वर्ष झाले. 6 वर्षामध्ये आम्ही 3 वर्षामध्ये ग्रीप धरली याची. सुरुवातीला आम्हाला लय त्रास झालं, बिल करायचं, काढायचं, सेठजी नाही म्हणले 200 कमी करा. आज पण आम्हाला काय काय वेळी गिराक म्हणते की तुम्ही भाव जास्त घ्याले. आम्ही त्याला काय म्हणतो की तुम्ही कपड्याची दुकानाला जाता, तुम्ही बाई लोकांना घेऊन जाता की नाही? घरून ठरवलं की 500ची साडी घेऊ, शेवटी बायको काय म्हणते मला हे घ्यायचं, तुम्ही नाही म्हणता काय, 1000 जाऊ द्या, 15 जाऊ द्या, म्हणले पैसे मी देतो, चांगलीच घे. मग शेतकरी शेवटी काय विचार करतो की मला प्रोडक्ट चांगली पाहिजे. आता 100 गिराकमधून 10, 15, 20 गिराक गरीब आहे, तो घेऊ शकत नाही. त्याला आम्ही काय म्हणतो की पडगिलवारमध्ये अजून आहे ना कमी दराचे आहे त्याच्यात, तो त्यांनी आम्ही काय करतो की 12-14 न घेता 12-12 घ्या, 12-8 घ्या. सागर साहेबकडून पुष्कळ मी शिकलो. इतकं मोठं माणूस, इतकं मोठी हस्ती, तरी रात्री 10 वाजता फोन केलं तरी हॅलो मामा बोला काय चाललं, मग साहेब तुम्ही फ्री आहे? अरे तुमचा मामा तुमच्याकरता कवाय फ्री आहेत असं मला उत्तर देते. मग साहेब जेवायला बसते, तुम्ही सोडून द्या ते, तुम्हाला काय बोलायचं बोला, मी फ्री आहे. म्हणजे आम्हाला हे प्रेम भेटलं आणि सदा आमचं आता माझं मी नसल्यावर पण आमच्या मुलगाला हे प्रेम भेटणार आणि आम्ही सतत ह्यांचं काम करणार. मी प्रॉमिस देतो, ह्याचं कामच करणार. का करणार नाही, जे प्रोडक्ट चांगली आहेत त्याला कोण सोडणार आहेत, असं आहे. 50 वर्षाची पुराणी कंपनी सांगायचा वेळी अति आनंद वाटतो. कोणाच्या द्वारेला जाणं तुम्ही म्हणता साहेब तुमच्या वडिलाला मी 50 वर्षापासून तुमची वडिलाची ओळख आहे, तो ते परिवार तुम्हाला सोडणार काय? तुम्हाला सोफा सेटवर बसणार, घराचे सर्व लोक बाहेर येणार आणि 50 वर्षा पूर्वीचा एक मित्र आले आपल्या घरी, असं करून त्याला तुम्ही सन्मान देणार. तो हे सन्मान आम्हाला पॅडकॉर्पमुळे भेटायले. आम्हाला मेहनत करायला फार सोपं आहे, अवघड नाही. नावाची लई किंमत आहे. रामाच्या नावाने दगडसुद्धा हे झाले आणि आज हनुमानचं नाव झालं. तसं हे आम्ही भक्त आहे. हनुमान जसं भक्त आहे तसं आम्ही हे पॅड कॉर्पोरेशन सागर साहेब जे यांनी प्रोडक्ट काढले आहे त्याचे आम्ही भक्त आहे. आणि त्या भक्ताची एक फरज असती का त्या प्रोडक्टला संघ घेऊन 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, लाईफपर्यंत त्याची खरं सेल केलं पाहिजे. हे आम्ही ठरवले आहेत आणि ठरलेला राहणं. आमचा मुलगासुद्धा कमवा, मी पूर्वी असं म्हणलो आहे ते की ग्राहक तो भाव लय करते, आज पण करते. आणि त्याबद्दल आम्ही प्रसंगाप्रसंग जसं आम्हाला वेळ आली तशी आम्ही काय फरियाद समजा, काय आमच्या दुःखाची गोष्ट सांगा, आम्ही Padgilwar साहेबला बोललो तो आम्हाला भीती वाटत होती. कभी आम्ही हे म्हणत नाही, नाही म्हणले काय नाही म्हणले, तुम्ही बेसक सांगा, तुम्ही आमची प्रोडक्टची सुधारणा करा. हे बघा आपण घरी जेवण करतो, आमचं आपलं बाई लोगोने आपलं मिसेसने की कोणी मीठ जास्त टाकलं तो आपण म्हणणार की नाही, त्याला राग येणार काय, राग आलं हरकत नाही, उद्या आज नाही टाकलं उद्या जास्त टाकणार अजून, म्हणजे हे सुधारणा आहे. तो हे काय बोलले सागर साहेब, तुम्ही कवाय फोन करू शकता, हे मी नोट केले. असे कारखानेवाले भेटत नाही, असे सेठ लोक भेटत नाही. काय म्हणले चलत राहते, कशा कशाला फोन करता, असे आम्हाला उत्तर ऐकलेले आहे मी.
आणि एक गोष्टीचं लय समाधान झालं की इथे रिपेरिंगला पुष्कळ पंप येते इतर कंपनीचं, पण PadCorp पंपचा सहसा येत नाही. आम्हाला कवा कवा त्रास होते, कवा एखादी वस्तू खराब निघते, तो आम्ही कंप्लेंट करत नाही कंपनी, आम्ही बदलून देतो. छोटी मोठी गोष्ट आम्ही यांना काही सांगत नाही, पण आम्हाला माहीत आहे की हा वस्तू अशी प्रोडक्ट आहे का आपल्याला आज पण फायदा झाला, अजून पुढे फायदा होणार आहे. आमच्यापाशी जरा ग्राहक येतो तेव्हा नाव घेऊन येतो दुसरं, तो आम्ही त्यांना म्हणतो की तुम्ही जे नाव घ्याले तो तुमच्यापाशी मोबाईल आहे की नाही? साहेब मोबाईल कोणापाशी नसते, मोबाईलशिवाय कोण बाकी आहे हिंदुस्थानमध्ये? कोणी बाकी नाही. एवढी मग कसं नाही, माझ्यापाशी बघा काढून दाखवते. अरे नाही, मी माझ्यापाशी साधा आहे आणि तुमच्यापाशी इतका मोठा आहे, तर तुम्ही याचा लाभ का घेत नाही काय? मी म्हणलो तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. जेव्हा व्हिडिओ कोण दाखवून मोबाईल त्याच्या हातात देतो, खुर्चीवर बसवतो, त्यांचा चेहरा बघून मला वाटलं की आज समाधान आहे. शेठजी मी आजपर्यंत असं बघितलं नाही. तो ठीक आहेत म्हणले शेठजी, आता बिलच करा, पडगिलवार द्या. तो आमचं हे ॲड मोबाईल असल्यावर आम्ही काय करतो, 10 गिराक असले तरी सगळं सोडून त्याला हे दाखवतो. आम्ही म्हणत नाही तुम्ही घ्या, मी म्हणतो तुम्ही बघत राहते. पाईप घेणारा माणूस बाजूला येऊन त्याचं काय बघायला म्हणले, PadCorp मला हे बघू द्या म्हणले. अरे मला हे पाहिजे शेठजी हो. 4 रोजानंतर मी अनुभव केले आहे, मी मार्क केलेले आहे की 4 रोज नंतर मला त्या चेहरा दिसला आणि ते आला म्हणले शेठजी 4 दिवस पूर्वी आलो, तुम्हाला माहीत आहे काय, पंप घ्यायला आलो होतो, मी पाईप घेऊन होतो आणि तुम्ही मला पॅडकॉरचा पंप द्या. जेव्हा पडगिलवारचा पंपाचा गिराक येतो ना, तेव्हा माझ्या दिमागमध्ये येते पडगिलवारच मागणार आहेत, इतका आपल्याला भरोसा आहे की पॅडकॉरच गिराक आहेत. की एक डोंगर कडा जो गाव ग्राहकाचा गावाचा माणूस खेड्याचा आला, त्याला PadCorp माहिती नाही. मग ते म्हणले शेठ मला फुवारा पाहिजे होतं, कोणतं घेऊ? मी म्हणलो एक काम करा, तुम्हाला 4 नमुना दाखवतो. 4 नमुना दाखवल्यानंतर तुम्हाला वस्तू कोणती चांगली वाटते. आम्ही अडाणी माणूस, आम्हाला काय माहिती. मग म्हणू नका अडाणी, तुम्हाला कळते की नाही वस्तू. दाखवले 4 वस्तू. नंतर एक गिराक आलं आणि तो ग्राहक आल्यानंतर म्हणले अरे सोयरा निघाला. काय म्हणले विठ्ठलराव इथे कसं काय तुम्ही फुवारा घ्यायचं? ते म्हणले कोणतं घेऊ? म्हणले बोट दाखवली, पडगिलवारच घ्या. त्यांनी बोट का दाखवली? कारण हे याच्यापूर्वी मी ह्याला PadCorp जेव्हा दिलं होतं ते म्हणले त्यावेळी पण मी म्हणलो आहे, म्हणलं आलो होतो गेल्या वर्षी, तेव्हा शेटला म्हणलो मला काय कळत नाही, तुम्ही जे दिलं ते आम्ही घेणार. मी म्हणलो आता तुम्हाला भरोसा बसलं की नाही? मी आता काय विचारणार नाही म्हणलं. म्हणले माझा सोयराने म्हणले बोट दाखवली का घेणार नाही? पंप अनेक आहे, स्प्रे पंप पुष्कळ आहे, आयटम पुष्कळ आहेत, ग्राहक पुष्कळ आहेत, पण नावावर घेणारा ग्राहक फार कमी आहे, हे महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जेव्हा हे बघा नावावर गिराहक येते ना तेव्हा व्यापारीला फार सोपं आहे, समाधान आहे का मला PadCorp पाहिजे. तुम्ही ह्या कंपनीचं काम घेतलं तो मी चॅलेंज माझी आहे, हा पंप विकण्यामध्ये तुम्हाला पूर्ण समाधान आहे. तुमची दुकानची इज्जत वाढणार, तुमच्या दुकानचं नाव वाढणार आणि ग्राहक नावावर येणार. तुम्ही पूर्ण ताकद पॅड कॉर्पोरेशनमध्ये टाका. तुमचं नाही, तुमची जिथपर्यंत तुमची दुकान होईल तिथपर्यंत हा प्रोडक्टला तुम्ही धरून ठेवलं तर तुम्हाला याच्यामध्ये एक तो ग्राहकाचा संतोष, ग्राहकाचा प्रेम आणि ग्राहकाकडून जो मुनाफा आहे तुम्हाला चांगला भेटणार, चांगला भेटणार आणि तुम्हाला सरदर्द राहणार नाही. तुम्हाला हा पंपाचा विकून तुम्हाला पूर्ण समाधान होणार आणि तुमच्या गावागावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या मध्ये तुमचं नाव होणार आणि त्या नावावर हा एक प्रोडक्ट तुम्ही चांगलं घेतलं तर दुसरी अनेक प्रोडक्ट तुम्ही विकू शकणार, अनेक आयटम तुम्ही विकू शकणार, असं मी तुम्हाला खात्री देतो.
PadCorp, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.